श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुर नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ कोणत्याही हे कृतीत हेतू शुद्ध पाहिजे तमोगुण हा तिन्ही गुणात जास्त जड असल्याने त्याचा परिणाम या जगामध्ये लगेच दिसून येतो दुष्टबुद्धी हा तमोगुणाचा परिणाम आहे परंतु भगवंताच्या नामाने बुद्धी स्वच्छ करण्याची सोय माणसाच्या ठिकाणी आहे यासाठी पुष्कळ नामस्मरण करावे म्हणजे सत्वगुणाचा उदय होतो आणि बुद्धी शुद्ध बनते देहाला कष्ट दिले म्हणजे भगवंत वश होतो हे काही खरे नाही तसे जर असते तर रस्त्यात उन्हामध्ये खडी फोडणाऱ्यांना भगवंत लवकर वश झाला असता भगवंताचे लक्ष आपल्या देहापेक्षा मनाकडे असते आपल्या मनामध्ये प्रापंचिक हेतू ठेवून भगवंताच्या नावाने उपवासासारखे कितीही कष्ट केले तरी ते पाहून लोक फसतील पण भगवंत फसणार नाही आपण जसे बोलतो तसे वागण्याचा अभ्यास करावा परमार्थामध्ये फार बाधक असते प्रापंचिक गोष्टी करता उपवास करणे ही गोष्ट मला पसंत नाही उपवास घडावा यात जी मौज आहे ती उपवास करावा यामध्ये नाही भगवंताच्या स्मरणामध्ये इतके तल्लीन व्हावे की आपण नेहमी त्याच्याजवळ वास करतो आहोत असे मनाला वाटावे मग देहाने अन्न खाल्ले म्हणून बिघडले कुठे या उलट आपल्या चित्तात भगवंताचे लांब नसताना आपण देहाने पुष्कळ उपवास केले तरी अशक्तपणाशिवाय दुसरे काही पदरात पडणार नाही काही लोक वेडे असतात त्यांना आपण उपवास तापास कशासाठी करतो हेच समजत नाही कोणत्याही कृतीला वास्तविक मूल तिच्या हेतूवरून येते हेतू शुद्ध असून एखाद्या वेळी कृती बरी नसली तरी भगवंताच्या घरी चालते पण हेतू चांगला नसून कृती मात्र चांगली असली तरी भगवंत त्यापासून दूरच राहतो माणसाने केलेला उपवास निष्काम असून तो केवळ भगवंताच्या स्मरणात राहावे म्हणून केलेला असला तर फारच उत्तम आहे निष्काम कर्माचे फार फार महत्व आहे भगवंतासाठी भगवंत हवा अशी आपली वृत्ती असावी किंबहुना नाम घेत असताना प्रत्यक्ष भगवंत समोर उभा ठाकला आणि तुला काय पाहिजे असे त्याने विचारले तर तुझे नामच मला दे हे मागा त्याच्याजवळ मागावे याचे नाव निष्कामता होय कारण रूपाने व्यक्त झालेला भगवंत केव्हा तरी नाहीसा होईल पण त्याचे नाम मात्र अखंड टिकेल आणि त्याचे नाम घेतले की त्याला आपल्याकडे येणे जरूर आहे म्हणून देहाला कष्ट देण्याच्या भानगडीत न पडता भगवंतासाठीच नाम घेत असावे म्हणजे त्याची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही आजचे बोधवचन जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास कृपा करील रघुनाथ खास जानके जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ